उत्तमराव वाघ साहेबाशिवाय पर त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
बर, अच्छा, काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, उत्तमराव वाघ.
हा, तुमचं दादा?
बदल करायचा ह्या वेळेस.
बदल करायचा आहे का बरं?
उत्तमराव वाघ.
का बरं?
चांगले माणसं असल्यामुळे.
बरं, तुम्हाला बोलो, तुम आप भाषण कर रहे थे, बोलिए.
बस एक सौ एक टक्का उत्तमराव वाघ साहब को लाना है और विकास तो यहाँ पे जीरो पैमाने पे है सर. ये इलाके, ये बस्ती में जो है ना, जीरो पैमाने पे विकास है. आते हैं, वचन देते हैं और चले जाते हैं. बस बजट लेके हमको वोट हमारे से छीन लेते हैं और बस दूसरा कुछ नहीं करते. पाँच साल के बाद एक दफ़ा और आते हैं और बस पैसे देके वोट लेते हैं और बस चले जाते हैं सर.
इस बार बदल पक्का है.
बदल एक सौ एक टक्का बदल चाहिए हमको. वाघ साहब को, उत्तमराव वाघ साहब को.
हाँ, बोलिए.
एक नंबर वार्ड में से अपने वाघ साहब को बहुमत से मत देने हैं.
पाणी नाही, पिण्याची पाण्याची सोय नाही, लाईटीची सोय नाही, रोडाची सोय नाही, नालीची सोय नाही, स्मशानभूमी नाही.
स्मशानभूमी नाही. हमारे लातूर को मुसलमान के शमशान भूमि तो नहीं.
स्मशानभूमीची सोय नाही, आम्हाला करायला पाहिजे. म्हणून त्याच्याकरता इथं आमच्या पाठ त्याच्या पाठीशी आम्ही वाघ खंबीरपणानं आम्ही
बदलणार तर कसं
नाही. लातूर रोडला घरकुल बी नाही आलं. मी लेख माते आहे लातूर रोडची. हा, पाण्याची बी सोय नाही. समजे आमची समस्या दूर करावं आम्ही त्याच्या खंबीरपणानं.
राहायला घर नाही, व्यवस्था नाही रोडची, ह्याची कशाचीच नाही. हा, आम्हाला फक्त आता ह्यांना निवडून द्यायचं.
गावाला पाणी नाही, पाणी भेटत नाही. पाणी विकत आणावं लागतं तेव्हाच पाणी आहे.
प्यायला पाणी नाही का?
नाही आहे, नाही, पाणी नाहीच.
नाही.
आम्ही रोजगार करावं तेव्हा पाणी घ्यावं.
आमच्या लेकरावाला शिक्षणासाठी काहीतरी पुरवठा करावा लागतील. दहावी बारावी शिकून बसले मुलं, त्यांना काहीच नाही. हां, ही आमची विनंती आहे. आणि कर्ज उचललेल्या कर्जाला एक दीड लाख रुपये भरले तर आज तीन लाख भरा म्हणतात.
ती म्हणून राहतात, कधी उठिले तर उठून जावं लागत.
आजपर्यंत घर पण नाही.
नाही.
मतदानाचं तर आहे का?
हा, मतदान आहे.
म्हणजे मत मतदान चालतंय पण जागा मिळत नाही.
हा.
पाण्याची सोय, लेकरं शिकून बेकार आहेत, वय गेली त्याची निघून पंधरा पंधरा वर्ष.
बेकार आहेत.
आणि क- सरकारनं लेकराली पगारी दिलेलं आहे, हे नोकऱ्या दिलेल्या आहेत.
आतापर्यंत बऱ्याच वेळेस मतदान केलं, काही फरक पडला?
काहीच काही कुठलाच फरक नाही.
हा.
यावेळेस बदली झाला.
नळेगाव आहे. हे आज बाद आतापर्यंत एक महिना झाला पगारी होत नाही हे म्हाताऱ्या माणसाचे.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही जे आता वार्ड क्रमांक एकमध्ये बघितलो की बाबा ही सभा जनतेचा उद्रेक झालेला आहे. जनतेला कळायला मार्ग नाही की गेल्या पाच वर्षामध्ये जे ज्या लोकाला जनतेने निवडून दिलं त्या लोकांनी गरिबाचा काही विकास केलेला नाही.
जे की आज आमचा गोरगरीब प्रत्येकजण परेशान आहे, शेतकरी परेशान. कुण्या गावात गेलं पिण्याचा मोठा गंभीर प- पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा मोठा गंभीर प्रश्न, आणि इकडे सांगतात आम्ही निधी आणला. अरे आणला निधी तर गेला कुठं मग निधी? म्हणून हे जनतेला कळायला लागले आता. आता आम्हाला आमदार कसा पाहिजे? जनतेचं काम करणारा, जनतेत अहोरात्र राहणारा आणि सम सर्व जाती धर्माच्या समस्या मिटवणारा. झोपणार नाहीत. जनतेचा जेव्हा उद्रेक होतो त्या उद्रेकाला कोणीही रोखू शकत नाही आणि या राजकर्ते लोकांनी जनतेचा उद्रेक होण्यासारख्या गोष्टी केलेल्या आहेत. ही लाडकी बहीण योजना आणली, लो जनतेची किती दिशाभूल झाली, गोरगरीब परेशान झाला. आता जनतेला कळायला लागले, अगोदरचा काळ वेगळा, आता जनतेच्या प्रत्येकाच्या हातात जनतेचा जर जमाव बघितला ह्यांचे डिपॉझिट जप्त होतील अशी या मतदारसंघामध्ये चर्चा आहे दोन्ही अहमदपूर चाकूरात. पण मी आतापर्यंत तुम्हाला कधी सांगितलेलं नाही मी हे डिपॉझिट, पण हे जनतेच्या कौलून मी सांगलो सांगू लागलो तुम्हाला. ह्यांच्या सभा जर बघितलं तर दहा बारा लोकं राहतात, पण मी कुण्याही गावात गेलं, छोटं जरी हजार लोकसंख्येचं गाव असलं तर तीनशे चारशे लोकं राहतात. ह्याचं कारण म्हणजे जनतेला कळायला लागलं आहे नवीन माणूस सक्षम द्यायचा आणि आपल्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याचे, तरुण वर्गाचे आणि आमच्या गोरगरिबाचे प्रश्न मिटून घ्यायचे, हे जनतेचे विचार मांडलेले आहे. आणि जनतेचे जेव्हा विचार बनतात त्याला कुणी अडवू शकत. तिकडे एकदा अजित पवारची सभा झाली, इकडे काल जयंतराव पाटलाची सभा झाली. हाजरीनं माणसं आणायचं आणि सभा करायचं, ह्याला सभा म्हणतात का? सभा ही लोक जनता विचार ऐकण्यासाठी येते की पुढचा नेता काय आहे. उगाच शो दाखवायचे नाही, माझ्या वातावरण तयार करायला बघायचं. शो दाखवून जनता निवडून देत नसते. जे नॅचरल काम आहे ज्या माणसाचं त्यामागे
आणि पाण्याची खूप मोठी समस्या आहे. संध्याकाळी लाईट्स नाही इथं. आता हो, चाकूरमध्येच, चाकूरमध्ये.
चाकूरमध्येच का?
नाही साहेब, असे उभे रोड केलेत, आडवे रोड करून आज दहा वर्ष झालं ग्रामपंचायतला आम्ही दहा वर्ष त्यांना नो निवडून दिलो स सार्वजनिक होऊन. आधी आमच्या घरापुढे रोड नाही, सुविधा नाही. ह्या दसऱ्याला बल्ब लावला की त्या दसऱ्याला बल्ब आहे. नऊ महिने आम्ही अंधारात राहतो. आमचे लेकरं बाळ सर्प इचू काटा.